हे चला चला, आपण गणपतीकडे पाया पडायचं.
चला, ठीक आहे.
चला चला चला.
आपल्या गणपतीबद्दल तुम्हाला काही माहित आहे का?
आमच्या घरातले मोठे काका बसल्यात, त्यांना तुम्ही विचारा.
ओके. नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. आपल्या घरी लहानपणापासून हा गणपती येतो, बट आम्हाला त्याच्याबद्दल काहीच माहीत नव्हतं. सो किती वर्ष झाली आपल्या गणपतीला?
आपल्या गणपतीला नव्याण्णव वर्ष पूर्ण झाले.
का?
ओ, नव्याण्णव वर्ष.
नव्याण्णव.
कितव्या वर्षी आपल्या गणपतीची स्थापना झाली होती?
एकोणीसशे पंचवीस एकोणीसशे पंचवीस साली.
Okay okay.
But कोण कोणी बसवलेला सर्वात पहिला हा गणपती आपल्या घरात?
माझे आजोबा महादू बामा मुकादम यांनी हा गणपती आपल्या घरी पहिल्यांदा बसवला.
ही मूर्ती नव्याण्णव वर्षापासून अशीच का आहे, बदलली का नाही?
पारंपरिक आहे, पहिल्यापासून आजोबांची शंकरावर गणपतीवर श्रद्धा होती आणि म्हणून त्या श्रद्धेने त्यांनी ही मूर्ती आणली आणि त्याच्यानंतर त्यांची श्रद्धा पाहून आपली आता जी चौथी पिढी आहे ती चौथी पिढी ही अशाच प्रकारचं मूर्तीचं आपण स्थापना करून पूजन करत असतो,
ओके, बोला बोला, तुम्ही बोला.
पूजन आपण करत असतो, लक्षात घ्या. आणि आता आपण अशाच प्रकारे पुढच्या वर्षी आपण शंभरावं वर्ष या ठिकाणी साजरा करीत आहोत.
हो
आणि खूपच म्हणजे नुसतंच आपल्या ह्या मुकादम परिवारासाठी नाही तर आपल्या संपूर्ण गावासाठी ही फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि आनंदाची गोष्ट आहे की आपल्याला आज या आपल्या या हयातीमध्ये आपण हा शंभरावा वर्ष पाहत आहोत, ही आपल्यासाठी फार मोठी गोष्ट आहे.
हो हो.
बोलत राहू.
गणपती बाप्पा.
ओके.
है मोरया, पर अपना है तू।